बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अखेर कोल्हापूरकरांच्या एका प्रदीर्घ लढ्याला आज यश आलं. मुंबई उच्च न्यायालयाचं कोल्हापुरात सर्किट बेंच स्थापन करण्याची अधिसूचना आज प्रसिद्ध झाली. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे यांनी अधिसूचना जाहीर करून 18 ऑगस्टपासून कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच अस्तित्वात येईल असं जाहीर केलं. त्यामुळे कोल्हापूरसह 6 जिल्ह्यातील पक्षकार आणि वकील यांना मोठा दिलासा मिळाला आहे.
अखेर कोल्हापूरच्या एका मागणीला मूर्त स्वरूप आलंय. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती अलोक आराधे यांनी आज अधिसूचना प्रसिद्ध करून 18 ऑगस्टपासून कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू होईल अशी माहिती दिली आहे. त्यामुळं गेली 40 वर्ष सुरू असलेल्या कोल्हापूरकरांच्या लढ्याला आता यश आलंय. कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील पक्षकार आणि वकिलांना उच्च न्यायालयातील खटल्यांसाठी मुंबईपर्यंत जावं लागायचं. त्यातून वेळ आणि पैसा यांचा बोजा वाढायचा. त्यामुळं कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं खंडपीठ किंवा सर्किट बेंच असावं अशी मागणी गेली 4 दशकं होत होती. त्यासाठी अनेक आंदोलनं झाली. Kolhapur जिल्हा बार असोसिएशनसह अनेक स्वयंसेवी संस्था, संघटना यांनी उपोषण, मोर्चा, धरणं, निवेदनं, काम बंद अशी आंदोलनं केली. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी आपल्या कार्यकाळात कोल्हापुरात उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू होईल असे संकेत दिले होते. त्यानुसार आज कोल्हापुरात सर्किट बेंच सुरू होण्याची अधिसूचना प्रसिद्ध झाली. 18 ऑगस्टपासून सर्किट बेंचची सुरुवात होईल असं स्पष्ट झाल्यानं अनेक संस्था संघटनांनी समाधान व्यक्त केलंय.